तुम्ही कधी विचार केला आहे का की रोज सकाळी घड्याळाच्या काट्याप्रमाणे तो चिकट, दाट कफ छातीतून का बाहेर येतो? अनेक वयस्कर लोकांसाठी ही समस्या फक्त एक किरकोळ त्रासापेक्षा खूप मोठी आहे. ही एक रोजची सकाळची अशी क्रिया बनते ज्याचा त्यांना प्रचंड तिटकारा येतो. सतत खोकून घसा साफ करणे, आपल्या श्वासनलिकेत काहीतरी ठीक नसल्याची ती त्रासदायक जाणीव होणे. बहुतेक लोक याकडे वाढतं वय किंवा हाती सर्दी जी पूर्णपणे जात नाहीये असं म्हणून दुर्लक्ष करतात. पण एक गोष्ट तुम्हाला आश्चर्यचकित करू शकते. सतत कफ जमा होणे हा केवळ वृद्धत्वाचा एक अटळ भाग नाही. अनेकदा हे तुमच्या शरीराने दिलेला एक महत्त्वाचा धोक्याचा इशारा असतो. जेव्हा तुम्ही या संकेतांकडे दुर्लक्ष करता किंवा चुकीच्या पद्धतींनी त्यावर उपाय करता, तेव्हा तुम्ही नकळतपणे परिस्थिती सुधारण्याऐवजी आणखी बिघडवत असता. म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या रोजच्या आरामात आणि कदाचित तुमच्या आरोग्याकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात कमालीचा बदल घडवू शकतो. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन आरोग्यविषयक टिप्स आणि माहिती मिळत राहील. आज आपण अशा पाच मुख्य कारणांचा शोध घेणार आहोत ज्यामुळे प्रौढ व्यक्तींना दररोज सतत कफ जमा होण्याच्या समस्येला सामोरे जावे लागते. हे कोणतेही वरवरचे अंदाज नाहीत, तर पुराव्यावर आधारित खरी कारणे आहेत ज्याबद्दल अनेक लोकांना काहीच माहिती नसते. हा व्हिडिओ संपेपर्यंत तुम्हाला केवळ तुमच्या समस्येमागील कारणच समजणार नाही, तर तुम्हाला त्वरित घेऊ शकणाऱ्या व्यावहारिक उपायांबद्दलही माहिती मिळेल. जर तुम्ही पंचावन्न ते पंच्याऐंशी वयोगटातील असाल आणि प्रत्येक सकाळची सुरुवात खोकल्याने आणि घशातील अडथळ्याने करून थकून गेला असाल, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच बनवला आहे. जरी ही लक्षणे तुम्हाला वैयक्तिकरित्या जाणवत नसली तरी तुमच्या ओळखीची एखादी व्यक्ती नक्कीच या त्रासातून जात असेल. त्यामुळे पाहत रहा, कारण पुढच्या काही मिनिटात तुम्हाला जे काही कळणार आहे त्याने कदाचित तुमच्यासोबत काय घडत आहे याचे स्पष्टीकरण मिळेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यावर प्रभावी उपाय सापडतील. चला थेट विषयाला सुरुवात करूया. पहिले कारण, वाढत्या वयामुळे सायन्सच्या मार्गातून होणारा post nasal drainage post nasal drainage. ज्येष्ठ नागरिकांना दररोज कफ का थुंकावा लागतो? यामागील सर्वात सामान्यपणे दुर्लक्षित कारणांपैकी एक म्हणजे त्यांच्या सायन्सच्या भागात शांतपणे घडणारी एक प्रक्रिया. जसजसा वेळ जातो तसतशी तुमच्या नाकाच्या मार्गावरील त्वचा आपला नैसर्गिक ओलावा हळूहळू गमावते. जे सूक्ष्म केस पूर्वी धुळीचे कण आणि इतर गोष्टी बाहेर ढकलण्याचे काम करायचे, ते आता खूप हळू काम करू लागतात. याचा अर्थ असा की जो कफ नाकातून सहज बाहेर पडायला हवा तो आता घशाच्या मागच्या बाजूला उतरू लागतो. या स्थितीला पोस्ट नेझल ड्रीप म्हणतात. हे ऐकायला जरी निरुपद्रवी वाटत असले तरी प्रत्यक्षात ते खूप त्रासदायक असू शकते.
कल्पना करा, रोज सकाळी उठल्यावर घशात सतत खवखव जाणवते. तुम्ही ते साफ करण्याचा प्रयत्न करता, वारंवार थुंकी गिळता, पण ती त्रासदायक भावना काही केल्या जात नाही. यामुळे अनेक लोकांना सततचा कोरडा खोकला लागतो, तर काहींना जोरजोरात काहीतरी बाहेर फेकण्याची तीव्र इच्छा होते. सर्वात निराशाजनक गोष्ट ही आहे की हा कफ सर्दी किंवा फ्लूमध्ये होणाऱ्या कफापेक्षा पूर्णपणे वेगळा असतो. तो एक दोन आठवड्यांत बरा होत नाही, उलट तो महिनोन महिने टिकून राहतो, कधीकधी तर वर्षानुवर्षे चालतो. अनेक वृद्ध लोक हे वाढत्या वयानुसार अटळ आहे असं समजून स्वतःची समजूत घालतात, पण खरं काय घडत आहे ते समजून घ्या. वाढतं वय नक्कीच यात भूमिका बजावतं, पण तुम्ही याबाबतीत पूर्णपणे हतबल नाही आहात. पोस्ट नेझल ड्रीप अनेकदा हिवाळ्यातील घरातील कोरडी उष्णता, तुमच्या बेडरूममधील हवेतील आर्द्रतेची कमतरता किंवा झोपताना पोटातील ॲसिडवर येण्यासारख्या गोष्टींमुळे आणखी वाढते. माझ्या संपर्कात आलेल्या अनेक वृद्ध लोकांना फक्त त्यांच्या बेडजवळ ह्युमिडिफायर चालवल्याने किंवा उशी थोडी उंच करून झोपल्याने त्यांच्या सकाळच्या कफाची समस्या पूर्णपणे नाहीशी झाल्याचे आढळले आहे. भावनिकदृष्ट्या पाहिलं तर पोस्ट नेझल ड्रीप तुम्हाला आतून खच्ची करू शकते. तुमच्या दिवसाची सुरुवात सकाळच्या गरमागरम चहाचा आनंद घेण्याऐवजी घसा साफ करण्याने होते. सामाजिक कार्यक्रमांमध्ये सततच्या आवाजामुळे किंवा अस्वस्थतेमुळे तुम्हाला संकोच वाटू लागतो. हळूहळू हे तुमच्यातील सहजता आणि आत्मविश्वास कमी करते. मी अशा सत्तर ऐंशी वयोगटातील लोकांना भेटले आहे ज्यांनी फक्त सतत खोकल्याच्या त्रासामुळे भजन कीर्तनाचे कार्यक्रम किंवा सामाजिक स्नेहसंमेलनांना जाणं सोडून दिलं. यामागे एक खोलवर रुजलेली समस्या आहे जी आपल्या वाढत्या वयातील प्रतिष्ठेला धक्का पोहोचवते. जेव्हा तुमचं शरीर सतत अशी लक्षणं निर्माण करतं जी किळसवाणी, दाट किंवा त्रासदायक वाटतात, तेव्हा एक प्रकारची सूक्ष्म लाज मनात निर्माण होते. आपण त्याबद्दल बोलत नाही, आपण ते नसल्याचं भासवतो, पण सत्य हे आहे की त्याचा तुमच्यावर नक्कीच परिणाम होतो. प्रत्येक सकाळी मोकळं, आरामदायक आणि त्रासमुक्त वाटणं तुमच्या संपूर्ण दिवसासाठी एक सकारात्मक सुरुवात करून देतं आणि तुम्ही अशा ताज्यातवान्या सुरुवातीसाठी नक्कीच पात्र आहात. म्हणून जर तुम्ही सकाळच्या कफाने त्रस्त असाल तर स्वतःला हे प्रश्न विचारा, यामागे पोस्ट नेझल ड्रीप तर नाही ना? तुमच्या घरातील हवा खूप कोरडी आहे का? तुम्ही असे नेझल स्प्रे वापरत आहात का जे कदाचित तुमची समस्या आणखी वाढवत आहेत? तुमच्या सभोवतालच्या वातावरणाकडे, तुमच्या रात्रीच्या सवयींकडे आणि अगदी तुमच्या आहाराकडे लक्ष द्यायला सुरुवात करा. तुम्हाला आश्चर्य वाटेल की सकाळी उठल्यावर कोमट लिंबू पाणी पिणे किंवा तुमच्या बेडरूममधील हवेत आर्द्रता वाढवणे यासारख्या साध्या बदलांमुळे किती मोठा फरक पडू शकतो. चला पुढे जाऊया. पुढचे कारण कदाचित तुमच्या डोळ्यांसमोरच लपलेले असेल आणि त्याचा संबंध कफ जमा होण्याशी असू शकतो, याचा अनेक जण विचारही करत नाहीत.
दुसरे कारण, पोटातील ॲसिडची छुपी समस्या. आता ही एक अशी गोष्ट आहे जी अनेक वृद्ध लोकांना पूर्णपणे आश्चर्यचकित करते. तुम्ही जो कफ रोज सकाळी खोकून बाहेर काढता, तो कदाचित तुमच्या फुफ्फुसातून किंवा नाकातून येतच नसेल. खरं तर त्याची सुरुवात तुमच्या पोटातून होत असू शकते. हो, हे खरं आहे. ॲसिड रिफ्लक्स किंवा ज्याला डॉक्टर कधीकधी सायलेंट रिफ्लक्स म्हणतात, हे साठ वर्षांवरील लोकांमध्ये सतत कफ तयार होण्याच्या सर्वात सामान्य छुप्या कारणांपैकी एक आहे. नेहमीच्या छातीत होणाऱ्या जळजळीप्रमाणे या प्रकारात नेहमीच छातीत आग झाल्यासारखं वाटत नाही. उलट तुम्ही झोपलेले असताना पोटातील ॲसिडचे छोटे अंश तुमच्या घशात वर येतात, तिथल्या पेशींना त्रास देतात, तुमच्या स्वरयंत्राला सूज आणतात आणि तुमच्या शरीराला स्वतःचे संरक्षण करण्यासाठी कफ तयार करण्यास भाग पाडतात. याला ओळखणं अवघड असतं, कारण यात रिफ्लक्सची नेहमीची लक्षणं दिसत नाहीत. आदल्या रात्री खाल्लेलं मसालेदार जेवण नाही, जड जेवण नाही, फक्त सतत घसा साफ करण्याची भावना कायम राहते. कदाचित सकाळी उठल्यावर तुमचा आवाज घोगरा वाटत असेल. कदाचित तुम्हाला घशात काहीतरी गोळा किंवा आवळल्यासारखं वाटत असेल. तुम्हाला वाटेल की ही ॲलर्जी आहे, पण खरं तर तुमचं शरीर एका लहानशा जखमेला बरं करण्याचा प्रयत्न करत असतं, जिची तुम्हाला कल्पनाही नसते. वाढत्या वयानुसार या प्रकारचा रिफ्लक्स अधिकाधिक सामान्य होत जातो. आपल्या अन्ननलिकेतील झडप, जी आपल्या पोट आणि घशामध्ये एक घट्ट सील बनवून ठेवायला हवी, ती हळूहळू कमकुवत होते. जेव्हा तुम्ही रात्री सपाट झोपता, तेव्हा गुरुत्वाकर्षण ॲसिडला त्याच्या जागी ठेवू शकत नाही, त्यामुळे ते शांतपणे आणि वारंवार वर सरकते. प्रत्येक वेळी असं घडल्यावर तुमचं शरीर त्यावर एक संरक्षक कफाचा थर जमा करतं, जसं एखादा अग्निशमन दलाचा जवान गरम जागेवर पाणी फवारतो. मी एकदा स्मिता नावाच्या एका अडुसष्ट वर्षीय महिलेला भेटले, जिला खात्री होती की तिला क्रॉनिक ब्रॉन्कायटिस क्रॉनिक ब्रॉन्कायटिस आहे. महिनोन महिने ती रोज सकाळी कफ बाहेर काढत होती. तिच्या डॉक्टरांनी कोणत्याही संसर्गाची शक्यता नाकारली होती. तिचे छातीचे एक्सरे सुद्धा नॉर्मल होते. पण जेव्हा तिने तिचे शरीर वरच्या बाजूला किंचित उंच ठेवून झोपायला सुरुवात केली आणि झोपण्याच्या तीन तास आधी खाणे बंद केले, तेव्हा तिचा कफ जादू झाल्यासारखा पूर्णपणे नाहीसा झाला. तिची समस्या फुफ्फुसात नव्हतीच, तर ती सायलेंट रिफ्लक्स होती. याची एक भावनिक बाजू आहे, ज्याबद्दल अनेकजण बोलायला तयार नसतात. जेव्हा तुम्हाला कळत नाही की तुमचं शरीर असं का वागत आहे, तेव्हा तुम्हाला हतबल वाटू लागतं. तुम्हाला वाटतं की तुम्ही सर्व काही योग्य करत आहात, चांगलं खात आहात, उबदार राहत आहात, पुरेशी झोप घेत आहात, पण तरीही तुमची सकाळ त्या खोकल्याच्या त्रासाने खराब होते. सर्वात त्रासदायक गोष्ट म्हणजे तुमच्या आजूबाजूच्या लोकांना हे समजत नाही. त्यांना वाटतं की हे फक्त वाढत्या वयामुळे होत आहे, त्यामुळे तुम्ही त्याबद्दल सांगणं सोडून देता. तुम्ही प्रश्न विचारणं थांबवता आणि हळूहळू परिस्थिती सुधारेल ही अपेक्षाच सोडून देता. पण तुम्ही यापेक्षा खूप चांगल्या स्थितीसाठी पात्र आहात. जर तुम्हालाही असंच काहीसं वाटत असेल तर या गोष्टी करून पहा. तुमच्या बेडची डोक्याकडची बाजू काही इंच उंच करा.
रात्री उशिरा नाश्ता करणे टाळा, विशेषतः टोमॅटो किंवा लिंबूवर्गीय फळांसारखे अम्लयुक्त पदार्थ. रात्री जेवणानंतर काहीतरी जड खाण्याऐवजी गरम आल्याचा चहा प्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या डॉक्टरांशी बोला, फक्त छातीतल्या जळजळीबद्दल नाही, तर सायलेंट रिफ्लक्सच्या शक्यतेबद्दलही बोला. कारण कधीकधी उत्तर अधिक औषधांमध्ये नाही, तर जीवनशैलीत हुशारीने केलेल्या बदलांमध्ये असतं. तिसरे कारण, घरातील हवेतील आर्द्रतेची कमतरता. तुम्हाला वाटेल की कफ फक्त आजारी असताना किंवा बाहेर खूप दमट हवा असतानाच जमा होतो, पण अनेक वृद्ध लोकांसाठी खरं तर याच्या उलट घडतं. जेव्हा हवा खूप कोरडी होते, विशेषतः घरामध्ये, तेव्हा कफाचे उत्पादन वाढू शकते. आणि तुम्हाला माहिती आहे का, बहुतेक ज्येष्ठ नागरिक आपला बराचसा वेळ घरातच घालवतात. हिवाळ्यात हीटर लावलेली घरं, उन्हाळ्यात वातानुकूलित जागा, या दोन्ही गोष्टी हवेतील ओलावा शोषून घेतात, ज्यामुळे तुमचं नाक आणि घसा कोरडा पडतो. जेव्हा असं होतं, तेव्हा तुमचं शरीर त्या पेशींचं संरक्षण करण्यासाठी एकच गोष्ट करतं, जी त्याला माहीत आहे, ते कफ तयार करतं. आता हे उलट वाटू शकतं, कारण आपण कोरड्या हवेमुळे नाक कोरडं पडतं असा विचार करतो, बरोबर? पण जेव्हा तुमचे श्वासनलिका डिहायड्रेट होतात, तेव्हा तुमच्या नाकाच्या आणि घशाच्या मार्गावरील नाजूक अस्तराला त्रास होतो. तुमचं शरीर याला पेशींचं नुकसान समजतं, जसं की आतून थोडं भाजलं आहे. त्यामुळे ते त्या भागाला ओलावा देण्यासाठी, धुळीचे कण अडकवण्यासाठी आणि सूज कमी करण्यासाठी कफाने भरून टाकतं. तुम्ही जितका जास्त वेळ अशा वातावरणात घालवता, विशेषतः झोपताना, तितकी जास्त शक्यता असते की सकाळी उठल्यावर तुम्हाला घसा साफ करावा लागेल, नाक शिंकरावे लागेल किंवा कफ बाहेर काढावा लागेल. मला दिनकर नावाचे एक बहात्तर वर्षांचे गृहस्थ आठवतात, जे वर्षभरापासून सकाळच्या दाट कफाने त्रस्त होते. त्यांनी ॲलर्जीच्या गोळ्या घेतल्या, दुग्धजन्य पदार्थ बंद केले, त्यांनी टूथपेस्टही बदलून पाहिली, कारण त्यांना वाटलं की त्यामुळे काहीतरी रिॲक्शन होत असेल. पण कफ काही केल्या कमी होईना. मग एका हिवाळ्यात त्यांच्या मुलीने त्यांना बेडरूमसाठी एक ह्युमिडिफायर आणून दिला. एका आठवड्यातच कफ निम्म्याने कमी झाला. दोन आठवड्यांत तो पूर्णपणे नाहीसा झाला. इतकी शक्तिशाली असते कोरडी हवा. ती धोकादायक दिसत नाही, तिचा वास येत नाही, तुम्ही तिला स्पर्श करू शकत नाही, पण तुमचं शरीर ते जाणवतं आणि त्याला माहीत असलेल्या एकमेव मार्गाने प्रतिक्रिया देतं. हे विशेषतः वृद्ध लोकांसाठी खरं आहे, कारण वाढत्या वयानुसार आपल्या श्लेष्मल त्वचा, म्युकस मेम्ब्रेन्स नैसर्गिकरित्या कोरड्या होतात. आपली त्वचा पातळ होते, आपल्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होते आणि शरीराची आर्द्रता नियंत्रित करण्याची क्षमता कमकुवत होते. त्यातच अँटीहिस्टामाइन्स, रक्तदाबाच्या गोळ्या किंवा लघवी साफ होण्याच्या गोळ्या यांसारखी औषधं, जी तुम्हाला आणखी कोरडं करू शकतात, यांची भर पडते. आता तुमच्याकडे दाट चिकट कफ तयार होण्यासाठी एक परिपूर्ण वादळ तयार झालं आहे, ज्यातून सुटका मिळवणं कठीण आहे.
भावनिकदृष्ट्या या प्रकारची कफाची समस्या तुम्हाला वेड लावू शकते, कारण ती कुठून येते हेच कळत नाही. तुम्ही झोपायला जाता तेव्हा तुम्हाला बरं वाटत असतं, तुम्ही काही विचित्र खाल्लेलं नसतं, तुम्ही आजारी नसता, पण तरीही प्रत्येक सकाळी तुम्ही घसा साफ करत बसता, नाश्त्याच्या वेळी लाजीरवाणे वाटून घेता, कदाचित अस्वस्थतेमुळे बाहेर जाण्याचे बेतही रद्द करता. हे हळूहळू तुमचा आत्मविश्वास खाऊन टाकू शकतं. यामुळे तुम्ही बाहेर जाण्यास किंवा फोनवर बोलण्यासही कचरू शकता. बहुतेक लोकांना कल्पनाही नसते की यावरचा सोपा उपाय औषधांच्या दुकानातल्या एका प्लास्टिकच्या डब्यात ठेवलेला असू शकतो, एक छोटासा ह्युमिडिफायर. म्हणून जर तुम्ही सकाळी कफाने उठत असाल आणि त्याचं कारण समजत नसेल, तर तुमच्या बेडरूमच्या वातावरणाकडे पहा. तिथे ह्युमिडिफायर चालू आहे का? हीटर किंवा वेंटजवळ पाण्याचं भांडं ठेवलं आहे का? तुम्ही झोपण्यापूर्वी आणि उठल्यावर पाणी पित आहात का? हे छोटे बदल फार खर्चिक नाहीत, पण ते खूप मोठा फरक घडवू शकतात. कारण जेव्हा तुमच्या शरीराला आधार मिळतो तेव्हा त्याला जास्त मेहनत करावी लागत नाही आणि कफ येणं बंद होतं. चौथे कारण, पोटातील ॲसिडचा सायलेंट बॅकअप. वृद्ध लोक सतत कफ का बाहेर टाकतात, विशेषतः सकाळी उठल्याबरोबर? यामागील एक सर्वात दुर्लक्षित स्पष्टीकरण म्हणजे सायलेंट ॲसिड बॅकअप नावाची गोष्ट. आता जेव्हा बहुतेक लोक ॲसिड रिफ्लक्सबद्दल विचार करतात, तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर छातीतली जळजळ येते, म्हणजे जड जेवणानंतर छातीत होणारी आग, बरोबर? पण सायलेंट रिफ्लक्स वेगळ्या पद्धतीने काम करतो. तो खूप धूर्त आहे. त्यात नेहमीच वेदना होत नाहीत. उलट तुम्ही झोपलेले असताना तो रात्रीच्या वेळी तुमच्या घशात वर सरकतो आणि मागे सूज, जळजळ आणि, तुम्ही बरोबर ओळखलत, कफ सोडून जातो. जेव्हा तुम्ही सपाट झोपता तेव्हा पोटातील ॲसिड तुमच्या नकळत तुमच्या अन्ननलिकेत वर येऊ शकतं. जेव्हा ते ॲसिड तुमच्या घशाच्या मागच्या बाजूला किंवा तुमच्या स्वरयंत्राला लागतं, तेव्हा तुमचं शरीर त्या नाजूक पेशींचं संरक्षण करण्यासाठी धाव घेतं. ते त्या भागावर एक थर तयार करण्यासाठी, ॲसिड निष्प्रभ करण्यासाठी आणि नुकसान भरून काढण्यासाठी कफ तयार करतं. म्हणून जेव्हा तुम्ही सकाळी उठता आणि तुम्हाला घसा साफ करावासा वाटतो किंवा एक चिकटपणा जाणवतो जो जात नाही, तेव्हा हाच छुपी गुन्हेगार असू शकतो. सर्वात वाईट गोष्ट म्हणजे बहुतेक ज्येष्ठ नागरिक याला वय किंवा ॲलर्जीचं कारण देतात आणि मूळ समस्येकडे कधीच लक्ष देत नाहीत. सायलेंट रिफ्लक्स साठ वर्षांवरील लोकांमध्ये विशेषतः सामान्य होतो, कारण जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसे पोटातील ॲसिडला जागेवर ठेवणारे स्नायू कमकुवत होतात. याचा अर्थ ॲसिडला तो अडथळा पार करून घशात वर चढणं खूप सोपं होतं. आणि उतारवयात आपण अनेकदा कमी सक्रिय असतो किंवा झोपण्याच्या वेळेच्या जवळ जेवतो, त्यामुळे असं होण्यासाठी परिस्थिती अगदी अनुकूल बनते. मी एकदा सुधा नावाच्या एका अडुसष्ट वर्षीय महिलेला ओळखत होते, जिने मला सांगितले की ती दिवसातून चाळीस ते पन्नास वेळा घसा साफ करायची.
ती कान, नाक, घसा तज्ज्ञांकडे गेली होती. तिला वाटलं की ही ॲलर्जी असेल, मग कदाचित कधीच पूर्ण बरी न झालेली सर्दी असेल. पण जेव्हा कोणीतरी तिला तिच्या रात्रीच्या सवयींबद्दल विचारलं, जसं की उशिरा जेवणं, जेवल्यानंतर लगेच आडवं होणं आणि सकाळी घोगऱ्या आवाजाने उठणं, तेव्हा गोष्टी स्पष्ट होऊ लागल्या. एकदा तिने रात्रीचं जेवण लवकर करायला सुरुवात केली, रात्री डोकं उंच ठेवून झोपायला सुरुवात केली आणि टोमॅटो आणि चॉकलेटसारख्या ट्रिगर फूड्सपासून दूर राहायला सुरुवात केली, तेव्हा कफाची समस्या जवळजवळ नाहीशी झाली. सायलेंट रिफ्लक्सचा भावनिक भार खूप मोठा असू शकतो, कारण ते पोटाची समस्या आहे असं वाटत नाही. अनेक ज्येष्ठ नागरिक गोंधळून जातात आणि हतबल होतात. त्यांना आश्चर्य वाटतं की त्यांचा आवाज नेहमी भरलेला का असतो. त्यांना घशाचा कर्करोग किंवा सतत होणाऱ्या संसर्गाची चिंता वाटते. सर्वात वाईट म्हणजे ते इतरांशी बोलताना संकोच करू लागतात, सतत घसा साफ करतात, वाक्याच्या मध्येच खोकतात किंवा संभाषण पूर्णपणे टाळतात. पण एकदा तुम्हाला कळलं की नक्की काय घडत आहे, तेव्हा नियंत्रण तुमच्या हातात परत येतं. हे फक्त वय नाही, ही फक्त त्या गोष्टींपैकी एक नाही. ही तुमच्या शरीराची एका खऱ्याखुऱ्या त्रासदायक गोष्टीवरची शारीरिक प्रतिक्रिया आहे. फक्त काही सोप्या बदलांनी, जसं की तुमची उशी उंच करणं, रात्री उशिरा अम्लयुक्त पदार्थ टाळणं किंवा तुमच्या जेवणात अंतर ठेवणं, तुम्ही तुमच्या घशाला आवश्यक असलेला आराम देऊ शकता. जर तुम्हाला या माहितीतून काहीतरी मिळत असेल तर कृपया खाली कमेंटमध्ये चार हा क्रमांक टाका, जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्ही आमच्यासोबत आहात. म्हणून जर तुम्ही रोज सकाळी कफाने उठत असाल आणि दुसरं काहीच कारण समजत नसेल, तर एक मिनिट थांबून स्वतःला विचारा, मी रात्रीचं जेवण किती वाजता केलं? मी जेवल्यानंतर लगेच आडवा झालो का? मी रात्री मसालेदार किंवा आम्लयुक्त पदार्थ खात आहे का? या फक्त छोट्या सवयी नाहीत, तर हे मोठे संकेत आहेत. कारण कधीकधी सर्वात मोठ्या समस्या आपल्या लक्षात येणाऱ्या गोष्टींमुळे नाही, तर आपल्या लक्षात न येणाऱ्या गोष्टींमुळे होतात. पाचवे कारण, कोरडी हवा आणि आर्द्रतेची कमी पातळी. तुम्ही जी हवा श्वासात घेत आहात, विशेषतः ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा बहुतेक वेळ घालवता, तुमचं घर, ती शांतपणे तुमच्या फुफ्फुसांच्या, तुमच्या घशाच्या आणि तुमच्या स्पष्टपणे श्वास घेण्याच्या क्षमतेच्या विरोधात काम करत असू शकते. वृद्ध लोक दिवसेंदिवस कफ का बाहेर टाकतात? यामागील एक सर्वात सामान्य पण दुर्लक्षित कारण म्हणजे घरातील कोरडी हवा. हे ऐकायला निरुपद्रवी वाटेल, पण जेव्हा तुमच्या सभोवतालच्या हवेत पुरेशी आर्द्रता नसते, तेव्हा तुमची संपूर्ण श्वसन प्रणाली प्रतिक्रिया देते आणि ती चांगल्या प्रकारे नाही. जसं जसं आपलं वय वाढतं, तसं तसे आपले श्लेष्मल पटल, म्युकस मेम्ब्रेन्स, म्हणजे आपल्या नाकाच्या मार्गाचे, घशाचे आणि फुफ्फुसांचे मऊ अस्तर अधिक संवेदनशील होतात.
ते पूर्वीसारखा ओलावा तयार करत नाहीत आणि त्यांना कोरडेपणाही सहन होत नाही. जेव्हा हवा कोरडी असते, तेव्हा ते पटल एक संरक्षण यंत्रणा म्हणून अतिरिक्त कफ तयार करून त्याची भरपाई करण्याचा प्रयत्न करतात. शरीर त्या भागांना ओले ठेवण्याचा प्रयत्न करत असतं, पण त्याऐवजी ते खूप जास्त कफ तयार करतं. म्हणूनच अनेक वृद्ध लोकांना सतत घसा साफ करावा लागतो, विशेषतः हिवाळ्याच्या महिन्यात किंवा जेव्हा हीटर किंवा एअर कंडिशनर सतत चालू असतं. मी एकदा दिनकररावांना भेटायला गेले होते. ते सत्तरच्या दशकातील एक निवृत्त गणित शिक्षक होते. रोज सकाळी ते खिडकीजवळ एक कप चहा आणि टिश्यू बॉक्स घेऊन बसायचे. जणू काही खोकणं आणि घसा साफ करणं हा त्यांचा नित्यक्रमच होता. सुरुवातीला त्यांना वाटलं की हे फक्त म्हातारपण आहे किंवा कदाचित ॲलर्जी आहे. पण मग त्यांच्या लक्षात एक विचित्र गोष्ट आली. जेव्हाही ते अधिक दमट ठिकाणी जायचे, जसे की ते गोव्याला त्यांच्या मुलाला भेटायला गेले, तेव्हा खोकला जवळजवळ थांबायचा. नंतर कळलं की त्यांच्या घरातील हवा खूपच कोरडी होती. एकदा त्यांनी त्यांच्या बेडरूमसाठी आणि दिवाणखान्यासाठी एक साधा ह्युमिडिफायर घेतला, तेव्हा झालेला बदल अविश्वसनीय होता. जिथे ते सकाळी तीस वेळा खोकायचे, तिथे आता क्वचितच एकदा किंवा दोनदा खोकत होते. कोरडी हवा तुमच्या शरीरातील कफाच्या वर्तनातही बदल घडवते. पातळ आणि सहज निघून जाण्याऐवजी कफ दाट आणि चिकट बनतो. तो तुमच्या घशाला चिकटतो, तुमच्या फुफ्फुसात जमा होतो आणि खोकून बाहेर काढायला कठीण जातो. यामुळे केवळ सतत खोकण्याची इच्छा होत नाही, तर श्वसन संक्रमणाची शक्यताही वाढते. दाट कफ जंतू आणि धूळ अडकवू शकतो, ज्यामुळे तुमचे श्वासनलिका आजारांसाठी एक योग्य जागा बनते. अनेक वृद्ध लोकांसाठी हे कोरडे वातावरण पूर्णपणे अपघाती असतं. हिवाळ्यात आपण ज्या हीटिंग सिस्टमवर अवलंबून असतो आणि उन्हाळ्यात आपल्याला आवडणारे एअर कंडिशनर, दोन्ही हवेतील ओलावा काढून टाकतात. त्यात बंद खिडक्या, घरातील पंखे आणि खराब वायुवीजन यांची भर पडते आणि तुम्ही वर्षभर घशाच्या त्रासासाठी एक परिपूर्ण सेटअप तयार करता. जे घर सुरक्षित आणि आरामदायक वाटतं, तेच शांतपणे दिवसेंदिवस तुमच्या लक्षणांना कारणीभूत ठरू शकतं. याचा मानसिक परिणामही खरा आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांना सतत घसा साफ करण्यामुळे चिडचिड किंवा लाज वाटते. ते फोनवर बोलणं टाळू शकतात, मित्रांसोबत कमी वेळ घालवू शकतात किंवा त्यांच्या फुफ्फुसांमध्ये काहीतरी गंभीर समस्या आहे असं समजू शकतात. पण अनेक प्रकरणांमध्ये उपाय आश्चर्यकारकपणे सोपा असतो. तुम्ही श्वास घेत असलेली हवा सुधारा. एक चांगला ह्युमिडिफायर, भरपूर पाणी पिणे, ओलावा सोडणारी घरातील झाडं आणि ताज्या हवेसाठी अधूनमधून खिडक्या उघडणे यामुळे खूप मोठा फरक पडू शकतो. तुम्हाला महागड्या उपकरणांची किंवा वैद्यकीय उपचारांची गरज नाही, फक्त काही हुशारीचे बदल जे तुमच्या आराम आणि आरोग्याला प्रथम प्राधान्य देतात.
जर तुम्ही स्वतःला प्रत्येक सकाळी खोकताना किंवा तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त घसा साफ करताना पाहत असाल, तर तुमच्या राहत्या जागेकडे एक नजर टाका. हवा कशी वाटते याकडे लक्ष द्या, कारण कधीकधी सर्वात मोठा दिलासा गोळ्या किंवा डॉक्टरांच्या भेटीतून मिळत नाही, तो फक्त चांगली हवा श्वास घेतल्याने मिळतो. चला, हे ज्ञान आपल्यासोबत घेऊया आणि आपल्या शेवटच्या विचारांकडे वळूया. जर तुम्हाला कधी तुमच्या सततच्या घसा साफ करण्यामुळे लाज वाटली असेल, न संपणाऱ्या कफाने निराशा आली असेल किंवा तुमच्या फुफ्फुसांमध्ये काहीतरी गंभीर समस्या आहे की काय अशी चिंता वाटली असेल, तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे, तुम्ही एकटे नाही आहात. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कमजोर नाही आहात. अनेक वृद्ध लोक शांतपणे या त्रासाला सामोरे जातात आणि असं समजतात की हा फक्त म्हातारपणाचा भाग आहे किंवा त्यांना हे स्वीकारावंच लागेल. पण जसं आज आपण पाहिलं, या रोजच्या लढाईमागे खरी कारणं आहेत. आणि त्याहूनही चांगली गोष्ट म्हणजे यावर उपाय करण्याचे खरे मार्ग आहेत. जेव्हा तुम्ही तुमच्या साठ, सत्तर किंवा ऐंशीच्या दशकात असता, तेव्हा तुमचं शरीर मोठमोठ्याने ओरडण्याऐवजी कुजबुजून संवाद साधू लागतं. ते तुम्हाला सकाळी थोडा जास्त खोकला येण्यासारख्या किंवा जेवणानंतर जास्त कफ जाणवण्यासारख्या लहान बदलांद्वारे काय हवं आहे ते सांगतं. ही कमजोर असल्याची लक्षणं नाहीत, ही शहाणपणाची लक्षणं आहेत, अशा शरीराची ज्याने अनेक दशकं अनुभवली आहेत आणि आता त्याला थोडी अधिक काळजी, थोडं अधिक लक्ष आणि थोडी अधिक सहानुभूती हवी आहे. आज आपण पाहिलेलं प्रत्येक कारण, मग ते post nasal drip असो, ॲसिड बॅकअप असो, फुफ्फुसांच्या जुनाट समस्या असोत, काही विशिष्ट औषधं असोत किंवा अगदी कोरडी हवा असो, हे तुमच्या शरीराचं समर्थन मागण्याचं एक माध्यम आहे. चांगली बातमी ही आहे की काही लहान बदलांसह तुम्ही पुन्हा सहजपणे श्वास घेऊ शकता. कदाचित याचा अर्थ तुमच्या डॉक्टरांशी तुमच्या औषधांबद्दल बोलणं असेल. कदाचित याचा अर्थ झोपताना तुमचं डोकं उंच ठेवणं किंवा तुमच्या बेडरूमसाठी ह्युमिडिफायर घेणं नसेल. किंवा कदाचित ते फक्त दिवसा जास्त पाणी पिणं किंवा कमी दुग्धजन्य पदार्थ खाणं असेल. प्रत्येक पाऊल महत्त्वाचं आहे, मग ते कितीही लहान का असेना. पण या सगळ्यापेक्षा जास्त मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओतून फक्त माहितीपेक्षा काहीतरी अधिक खोलवर घेऊन जाल. मला आशा आहे की तुम्हाला हे कळेल की तुम्ही बरे वाटण्यास पात्र आहात, की तुम्हाला प्रत्येक वेदना आणि त्रास फक्त म्हातारपणाचा भाग म्हणून स्वीकारण्याची गरज नाही. तुमच्यात तुमच्या आरोग्याची जबाबदारी घेण्याची, योग्य प्रश्न विचारण्याची आणि तुम्हाला आराम आणि दिलासा देणारे बदल करण्याची क्षमता आहे. आज आमच्यासोबत वेळ घालवल्याबद्दल धन्यवाद. आम्हाला खालील कमेंट विभागात तुमच्याकडून ऐकायला आवडेल. आज तुम्ही शिकलेली एक गोष्ट सांगा आणि तुम्ही ती तुमच्या जीवनात कशी वापरणार आहात हे शेअर करा. तुमचे अनुभव आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, म्हणून कृपया ते शेअर करण्यास संकोच करू नका. तुमच्या कमेंट्स वाचून आम्हाला अविश्वसनीय प्रेरणा मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर कृपया त्याला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांसोबत शेअर करा. तुमच्या पाठिंब्यामुळे आम्हाला तुम्हाला शिक्षित आणि सक्षम करण्यासाठी मौल्यवान माहिती तयार करत राहण्यास मदत होते.
पाहिल्याबद्दल धन्यवाद.